केलं, त्यानं मोबाईल बघत बघत ते मोबाईलच चहामध्ये बुडीला महाराज. बिस्किट बुडव, इतके लोक पागल झाले महाराज मोबाईल. म्हणजे जग पुढे गेले, कुठं पुढे गेले जग? हे ना पुढे गेले का? हा ठीक आहे, जग पुढे गेले, आताशी पन्नास टक्के पुढे गेले. आता तर बिचारे पायात बोट घालून भोजन करायला लागले सध्या. अजून दहा वर्षानंतर हे बुटामध्ये भात घेऊन खातील. तरी आता पंक्तीचे भोजन बंद झाले महाराज. आता पंक्तीला कुठं राहिले आता? हे फक्त सप्त्यामध्येच आहे, लग्नामध्ये पंगत राहिलेली नाही. मस्त शुद्ध काम आहे ते लग्नामध्ये. कोणतं बफे, <laughs> वरण वाडा, <laughs> चपाती वाडा, शुद्ध भिकार चोटाचं लक्षण. आणि त्याचं नाव काय? अहो सरळ भीक माग नाही ना हे, पण स्टँडर्ड अँड क्वालिफाईड हे सुधारित गिरायक. म्हणजे म्हणतात महाराज जग फार पुढे गेले, इथंच आहे म्हणजे कुठं पुढे गेले. तरी एकदा मला महाराज हा बघा मोबाईल एवढे काढले म्हणला कंपनीनं, मग खरंच सुधारणा झाली का नाही? म्हणलं किती सुधारणा होऊ दे, किती सुधारणा होऊ दे आणि किती मोबाईल काढू दे म्हणलं कंपनीनं, पण एका कंपनीचा पीस एकसारखाच आहे. याचा बरोबर आहे ना? एका कंपनीचा पीस एकसारखाच आहे. पण काय देवाची लीला आहे महाराज, विचार करा उगा थोडा बारकावा, एवढी त्यानं पीस तयार केले, कोणताच पीस कोणत्या पीस सारखा नाही. जोडून लागा एकमेकाला, सगळे अलग अलग, पण नुसते पीस अलग नाही, प्रत्येकाचा डिस्प्ले सुद्धा अलग अलग आहे. काय ताकद आहे महाराज त्याची. पण नुसता डिस्प्ले नाही, प्रत्येकाचा रिंगटोन सुद्धा अलग अलग आहे. काय त्याची लीला आहे महाराज, काय लीला आहे त्याची, ठीक आहे ना? कमाल आहे का नाही त्याची? कुठं बनेल असेल बरं हे मोठे, हा अजून कळालं नाही महाराज कोणाला. अहो महाराज ह्याच्यातला एक सुद्धा स्पेअर पार्ट डबल मिळत नाही महाराज. कुठं मिळतो का? नाही ना मिळत महाराज. अहो एक दात पडला होता एक जणाचा, मी मोटरसायकलवर जाऊ लागलो घेऊन त्याला, ती पडलात आम्ही दोघंही. तो म्हणला महाराज तुमच्यामुळे माझा दात पडला. म्हणलं हे बी खरं आहे. म्हणला बसून द्या. म्हणलं म्हणलं सीझन सुरू होते ना, आता आपल्याला पैसे कुठे येतील सीझन शिवाय. मग ते सीझन सुरू झाल्यावर आलो ना ते, म्हणलं महाराज द्या बसून दात. म्हणलं चल गेलो डॉक्टरला, म्हणलं एक दात बसून द्या ह्यांना. बसून म्हणलं हाय दात भेटतो म्हणले दात महाराज. म्हणलं बसवा. म्हणलं पैसे काही नाही, <laughs> दहा एक हजार रुपये लागतील.
अख्खा सप्ताह त्याच्यात गेला माझा. एका दाताला किती? मी विचार केला, एक पडलेला दात दहा हजार लागते बसवायला. काय त्या बेलेश्वराची ताकद आहे महाराज, बत्तीस दात दिलेत आपल्याला. किती? फुकट. जर दहाच्या हिशोबानं जर गणित केलं तर तीन लाख वीस हजार रुपयाचे आपल्याकडे दात आहेत त्याचे, हे का नाही? एवढे त्यांना दात दिलेत तरी आपण त्याला दात देत नाही. काय मगरुरी आपली सुद्धा. हा, बरं एवढं चांगलं तोंड दिलंय, किती सुंदर तोंड आहे महाराज. कबीरदास महाराज म्हणतात, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया. एवढं सुंदर तोंड आहे. सकाळी ह्याला अर्धा तास लागते मेंटेनन्स करायला, लागतं का नाही अर्धा तास? एवढं भर पाणी लागतं. आणि एवढं चांगलं तोंड केल्यानं एका क्षणात माणसं खराब करते. ते तोंड म्हणजे काय कचरा पेटी का बसस्थानकामधली, ह्याच्यातच पुड्या, ह्याच्यातच जर्दा, ह्याच्यातच तंबाखू. तरी चांगलं तोंड आहे महाराज. काही नाही काही नाही तरी बिड्या तरी फुकणार. अहो म्हणलं बिडी ओढू नका. एक जणाला राग आला, तो म्हणला महाराज तुम्हाला बिडीचं महत्व माहित नाही. ते मला म्हणलं, म्हणलं कस काय? त्यानं मला बिडीचा श्लोक म्हणून दाखवला, धूम्रपानम शतगोदानम एक एक झुरका गंगा स्नानम, टाकडम टोकडम स्वर्ग स्नानम, आणि अख्खी बिडी मोक्ष स्नानम म्हणला तो. काय मास कमाल, एवढ्या चांगल्या तोंडाचा खराबा करायचा म्हणल्यानंतर चांगलं तोंड आहे, भजन करा, हे का नाही? महाराज म्हणतात मज वाटे त्याशी आलिंगन आणि कदा न सोडावे चरण त्यांचे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
धन्य आजी दिन संत दर्शनाचा, आनंद जन्मीचा शीण गेला, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाचे झाले बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी भरो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे.
आपली दोन तासाची बोली होती हे का नाही? ते म्हणले केव्हाही विनोद दोन तास तुम्हाला. म्हटलं ठीक आहे. जवळपास नऊला दहा मिनिटं कमी असताना आपल्याकडे विना आला. जवळपास दोन तास झाले. आणि एक मला तुमचे विशेष खरं तुमच्या चरणावर साष्टांग लोटायला तुम्ही शांत बसलात बघा सर्व, गर्दी नाही काही नाही. नंतर लेकरं सुद्धा साधे बसत नाहीत महाराज, सगळे लेकरं गुणानं बसले आता. तुम्ही माता भगिनी आणि विशेष करून महाराज अजून आपल्या तुम्हाला एक मार्क द्यावा लागते सगळ्यात जास्त, कारण खरंच तुम्ही आपण स्त्रीप्रधान देश म्हणायचा आपला, कारण आगो आघाडीला अगोदर माता माऊल्याला जागा दिली आणि पुरुष मंडळ बरोबर आहे. मग महाराज खरं आरक्षण आपणच देऊ शकतो वारकरी महाराज. स्त्रीला आरक्षण देणारा पहिला वारकरी संप्रदाय हे का नाही? याती भलत्या नारी नर, ही ताकद आहे. म्हणून संप्रदायाकडे एक महत्वाचं आहे महाराज, याच्यामुळेच वारकरी संप्रदाय इतका श्रेष्ठ आहे महाराज. का श्रेष्ठ आहे? एकतर इकडं जातीचं प्रमाणपत्र, तुम्ही त्या तारीख घेताना मला काही जातीचं प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, वयाचं प्रमाणपत्र, तर खरं तर मला येईपर्यंत गॅरंटी तरी काय आता? पण विश्वास आहे का नाही तुमचा? येतेच बुवा हे. बरं आता जाताना तरी काय गॅरंटी? गेले एखाद्या ट्रक खाली काय करायचं? जाणार नाही भाग या गळा, पण जाऊ शकतं का नाही? हे सगळं सांभाळून घेणारा संप्रदाय हा योगायोगाने दोन तास पूर्ण झाले. एवढे गुणीजन गंधारासारखे गायनाचार्य त्यांचे चरणावर साष्टांग प्रणिपात. तुमच्या तर नतमस्तक खूप गोड वाजवलं बघा महाराज, आणि जे पाहिजे ते वाजवलं महाराज, आणि जास्त हे नाही सुद्धा भडा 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 नाही, पद्धतशीर महाराज. आता काय काय माणसं लयच तुझ्या अंगात आलंय का काय? मग तुम्ही सर्वजण नरेंद्र महाराज, आपले देशमुख महाराज, तुम्ही सुद्धा मामा गजानन महाराज, तो पैसे दे रे अगोदर मला, ते पैसे देतो म्हणला हे. तुम्ही एवढे जण सर्व माता भगिनी पुरुष मंडळ, आपण एकदा माऊलीचं भजन करू आणि माऊलीच्या भजनामध्ये थोडं टाळ्या वाजवा तिथल्या तिथंच, जोरात वाजवू नका, कारण आपण वाजविलेली टाळी आपल्या शेजारच्या ऐकू येऊ नये, ध्वनी प्रदूषण नको म्हणून वाजवा. आणि काही माणसं इतकं बारीक वाजविते, इठल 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 म्हणलं बोट फुटल बोट फुटल. अहो मला नरेंद्र बाबाला राग कोणता येतो? अहो पत्ते खेळताना का टाळ्या वाजवते, पत्ते खेळताना लय पानं टाकता आयची, पुन्हा उचलताना, पुन्हा शेवटचं पान.
नंतर आणा, नंतर आणा, कधी नाही. आता सेवा परिपूर्ण एकदा करा भजन माऊली ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली.